जामनेर तालुक्यातील पळासखेडा बुद्रुक येथे दारू पिण्यासाठी पैशांची मागणी करणाऱ्या मुलाने बापाला तीक्ष्ण हत्याराने वार करून खून केल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, जामनेर तालुक्यातील पळासखेडा बुद्रुक येथे खासगी नोकरीवर ड्रायव्हर म्हणून काम करणारे बाजीराव राजाराम पवार वय पंचावन्न हे आपल्या पत्नी व मुलगी व मुलासह सुमित बाजीराव पवार यांच्या समवेत वास्तव्यास होते. दिनांक सोळा वार गुरुवार बाजीराव पवार यांची पत्नी व मुलगी हे कामानिमित्त बाहेरगावी गेले होते, तर मुलगा सुमित तसेच मयत बाजीराव पवार हे दोघेच घरी होते. मुलगा सुमित याला दारूचे व्यसन असल्याने त्याने बापाकडे दारू पिण्यासाठी तगादा लावला, परंतु पैशांवरून दोघांमध्ये वाद झाला. वाद विकोपाला जाऊन सुमित याने मागपुढचा विचार न करता तीक्ष्ण हत्याराने बापावर मानेजवळ वार केला. वार खोलवर गेल्याने बाजीराव पवार हे क्षणार्धात जमिनीवर कोसळले. गंभीरपणे जखमी अवस्थेत गावकऱ्यांनी त्यांना जामनेर येथे उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. जामनेर पोलीस ठाण्यात कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.